नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम सोप्या साध्या पद्धतीने सोयाबीनची सुकी भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी सोयाबीन भिजवून कट करून घेतलेले आहेत. फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथे गॅसवरती मी कढई ठेवले, कढई गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये तेल घातले आणि तेल पण छान गरम झालं आहे. आता याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतलेले आहे. जिरं मोहरी पण छान फुललेले आहे. आता याच्यात आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. ते बघू शकता. याच्यामध्ये मी आता कढीपत्ता घालत आहे. कढीपत्ता घालून पण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा. त्याच्यामध्ये आता मी हिंग घालून घेत आहे. हिंग घालून पुन्हा एकदा मिक्स करायचा आहे. ही भाजी झटपट होते. त्याच्यामध्ये वाटण घालायची गरज नाही. सुकी करतो आहे आपण भाजी, त्यामुळे वाटण टाकायची गरज नाही आहे. आता कांदा पण ब्राऊन झालेला आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेत आहे. टोमॅटो पण आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. छान असा परतून घेतलेला आहे, ते बघू शकता. सोयाबीन तुम्ही पहिले दहा मिनटं गरम पाण्यामध्ये घाला आणि मग त्याचे तुकडे करून घ्या. आता याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मीठ नेहमी फोडणीतच घालायचं, कारण सुकी भाजी करतोय तर ते सोयाबीनला पण लागलं पाहिजे, म्हणून फोडणीमध्येच घालायचं. म्हणजे मिक्स करता सोयाबीन मिक्स करताना सगळ्या सोयाबीनला मीठ लागेल. आता याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, पाऊण चमचा तिखट मसाला जो साठवणीचा मसाला असतो तो, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. हे मसाले पण आपल्याला कांदा टोमॅटोसोबत मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मसाले तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे बारीक गॅसवरतीच. ते बघू शकता, आपला कांदा टोमॅ टोमॅटोला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये जे सोयाबीनचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालायचे. याच्यामध्ये अजून जास्त काही घालण्याची आवश्यकता नाही, फक्त आपण थोडी कोथिंबीर घालणार आहोत. अशीच भाजी खूप छान होते. टिफिनसाठी तुम्ही ने नेऊ शकता किंवा मग टिफिनसाठी ही receipe करू शकता. आता सोयाबीन आपल्याला छान कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. ते बघू शकता.
इथे मी छान मिक्स करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर टाकायची वरून आणि पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. वाफवून घ्यायचं पाच मिनटं. इथे पाच मिनटं झालेले आहेत. बघू शकता छान वाफ लागलेली आहे सोयाबीनला. आता मिक्स करून घ्यायचं एकदा, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. टिफिनसाठी छान ऑप्शन आहे ह्या भाजीचा, तुम्ही नक्की करून बघा. आता याच्यामध्ये मी थोडं पाणी शिंपडून घेणार आहे. असंच अशाच प्रकारे तुम्ही पण पाणी शिंपडा एकदम थोडंसं, एखाद ते दीड चमचा, छोटा चमचा असतो ना तेवढं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. पुन्हा मिक्स करायचं. फास्ट गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आणि पुन्हा चार मिनटानंतर भाजी आपली तयार होते. ते बघू शकता भाजी छान रेडी झालेली आहे. त्याचा कलर, सोयाबीनचा कलर चेंज झाला आहे. आणि बारीक गॅसवरतीच ठेवा करायची भाजी, म्हणजे भाजी करपत नाही. आपण पाणी घालत नाही त्यामुळे भाजी करपण्याचे चान्सेस असतात. तर तुम्ही इथे बारीक गॅसवरतीच ही भाजी करा. आपली इथे भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.